कोल्हापूरच्या क्रीडा रसिकांच्यामध्ये कोल्हापूरचा फुटबॉल हंगाम लवकर सुरू व्हावा याची आतुरतेनं ही सगळी मंडळी वाट बघत असतात आणि आज याची सुरुवात होती आहे कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीनं संपूर्ण तयारी केलेली आहे यामध्ये सोळा संघ आणि जवळजवळ तीनशे वीस खेळाडू अधिकृतपणे रेजिस्टर झालेले आहेत जवळजवळ चव्वेचाळीस खेळाडू हे कोल्हापूरच्या बाहेरचे आहेत आपण दोन वर्षापूर्वी नियम केला की फॉरेन खेळाडू यामध्ये आपण परवानगी देत नाही आहे त्याचं कारण एकच आहे की यामध्ये स्थानिक खेळाडूंना आणि आपल्या भारतीय वंशाच्या खेळाडूंना जास्त संधी मिळावी यामध्ये खेळायला यासाठी आपण फॉरेनच्या खेळाडूंना आपण दोन वर्षापासून त्यांना खेळू देत नाही आहे आणि म्हणून आपल्याला आज आजही बघतोय कोल्हापूरसारख्या ठिकाणी देखील चव्वेचाळीस मुलं ही बाहेरच्या जिल्ह्यातली आणि परराज्यातली देखील यामध्ये खेळत आहेत आणि आपण चांगल्या पद्धतीनं नियमावली केलेली आहे मला विश्वास आहे की यावेळेला क्रीडा रसिक याला चांगले उत्तम दाद देतील आणि कोल्हापूरचा हा फुटबॉल हंगाम आज सुरू होतो आहे लीगनी सुरुवात होती आहे लीगमध्ये जवळजवळ छप्पन सामने खेळवले जाणार आहेत आणि त्यावर मग लीगचा विजेता आणि उपविजेता ठरेल त्यानंतर नॉकआउटच्या टुर्नामेंट सुरू होतील आणि जवळजवळ हा आठ महिने आता हा जवळजवळ हे सगळे फुटबॉलचे सामने चालू राहतील आणि मला वाटतं की कोल्हापूर एक फुटबॉल वेड शहर आहे आणि या अशा या शहरांमध्ये फुटबॉलला एक आगळा आणि वेगळा जो वारसा आहे ज्या परंपरा आहे यामध्ये माझी विनंती आणि आव्हान आहे की यामध्ये सर्वच सगळ्याच लोकांनी आपापल्या मर्यादा ओळखल्या पाहिजेत आणि हा हंगाम हा अतिशय चांगल्या पद्धतीनं खिलाडूमय वृत्तीनं साजरा झाला पाहिजे शांततेत झाला पाहिजे ईर्ष्या जरूर असावी पण खुन्नस नसावीत जरूर प्रत्येकाने आपण जिंकलं पाहिजे ह्या उद्देशानंच खेळलं पाहिजे पण त्याच्यामध्ये व्यक्तिगत कुठंतरी कटुता येईल असं कोणी कुठलंही कृत्य करू नये अशी माझी विनंती आहे मी या निमित्तानं सर्व कोल्हापूरच्या क्रीडा रसिकांना असो आणि सर्वच खेळाडूंना संघांना या हंगामाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो